चारित्र्य व साधना. अध्यात्मातही माणसे अंतरंगापेक्षा बहिरंगाला फार महत्त्व देतात. माया सत्य वाटू लागल्याने बहिरंगावर भुलतात. लोखंडाला सोन्याचा मुलामा देतात, पण शेवटी मुशीत जे टिकते ते सोने. माणसे सत्पुरुषांचाही माध्यम म्हणून वापर करतात. कार्याचा नाश होऊ नये म्हणून सत्पुरुष संसारात भाग घेतात, पण ते भुलत नाहीत. त्यांचे आत्मसुख आतून बाहेरून भरलेले असते. आत्मसुख म्हणजे आंतरिक भाव, तो बहिरंगावर ठरत नाही. माणसाला चारित्र्य नसेल तर जप, तप, यज्ञ, याग या सर्वांची किंमत शून्य आहे. अध्यात्मात चारित्र्याला फार महत्त्व आहे. आचरण बिघडले की सर्व संपले. चारित्र्यहीनांच्या संगतीत राहिल्याने भीष्म, द्रोण यांची सर्व तपश्चर्या वाया गेली. पापाला भोगणे हे अनिवार्य आहे. पापातून सुटका नाही किंवा त्याचे समर्थन होऊ शकत नाही. अश्वत्थाम्याला शाप नाही, ते त्याच्या पापाचे फळ आहे. अंतःकरणापासून पश्चाताप झाला तरच पापातून मुक्ती होते. जे केलेले आहे ते भोगावेच लागते. नामाने ते भोगण्याची ताकद येते. गुन्हा कबूल केल्याने सोडून देत नाही. शिक्षा फार तर कमी होईल. देवाचे करणे हा काही पापाचा परवाना नाही. माणसे नाम हे कवच समजतात. जपाची माळ ओढली म्हणजे आईला उलट उत्तर दिले तरी चालेल असे नाही. रोज तासभर देवाचे केले म्हणजे वाटेल तसे वागले तरी चालेल असे नाही. जिथे नाम आहे तिथे चारित्र्यही हवे. देव, धर्म, जप, तप हे काहीही न करता चारित्र्य चांगले असेल तर परमेश्वर धावत येतो. जो स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याच्या सुखाची काळजी करतो तो सत्पुरुष. शुद्ध कर्म करणे हे नामस्मरण. ज्या हातात माळ आहे त्या चित्तात नाम आहे. ज्या वैखरीत नाम आहे ते हात, ते चित्त, ती वैखरी शुद्ध नको का? वरवरच्या गोष्टींना बोलण्याइतका राम भोळा नाही. कर्तव्यपूर्ती हेच नामस्मरण. नाम नुसते माळेत नको, आचरणात हवे. जपमाळ अंतरी असे माऊली म्हणते, याचा अर्थ कर्मात राम हवा. चोवीस तास चांगले वागायला जमणार नाही म्हणून तासभर नामस्मरण करायला माणसे तयार होतात. चारित्र्य शुद्ध असेल तर भगवंत न मागता सारे काही देतो. काही न मागणे हे भक्तांचे लक्षण. न मागता भक्ताला देणे हे भगवंताचे मोठेपण. जय श्रीराम.